झालं बाबा, एकदा कळलं ना तर काय सांगायचं.
लय लेकराची काळजी, लय नातवाची काळजी, लय भाजी, लय लेकराची काळजी, लय नातवाची.
नगर शहरामध्ये महापुरुषांचे पुतळे बसवावेत, त्यामध्ये छत्रपती धर्मरक्षक संभाजीराजे, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांची जी पूर्णाकृती पुतळे आहेत त्या नगर शहरामध्ये उभारण्याच्या दृष्टिकोनातून या शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी याबाबतच्या सूचना किंवा याबाबतची कल्पना मांडलेली आणि त्यानुसार कारवाई चालू आहे. या शहरामध्ये मार्केट यार्ड चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा तयार झालेला आहे. गेले 6 महिन्यापासून तो पुतळा पुणे येथील जे वास्तुविशारद आहेत त्या इंजिनियर किंवा त्या शिल्पकाराच्या घरी त्यांच्या गोडाऊनमध्ये तो पुतळा बंदिस्त आहे. आंबेडकरी चळवळीनं महापालिका आयुक्त आणि त्यांच्या प्रशासनाला विनंती केली की तिथे बंदिस्त असलेला पुतळा काढून बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण किंवा बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याकरता चौथरा उभा करण्यात आलेला आहे, तेथे तो स्थापित करण्यात यावा आणि त्या दृष्टिकोनातून प्रशासनानं कारवाई करावी म्हणून आम्ही आज आंबेडकरी चळवळीच्या वतीनं उपोषणाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. शहरामधील सर्व भागातील सर्व तरुण कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि पाठिंबा या ठिकाणी या उपोषणाला मिळालेला आहे. माझ्याबरोबर पॅन्थरचे नेते, ज्येष्ठ नेते सन्माननीय विजयजी भांबळ साहेब या ठिकाणी माझ्यासोबत या आमरण उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत. चळवळीमध्ये देखील त्यांचं काम या उपस्थित त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत तरुणांचे अध्यक्ष एक बुलंद आवाज अमितजी काळे हे याही उपोषणामध्ये सहभागी झाले. याचबरोबर अनेक कार्यकर्ते आहेत की जे कार्यकर्ते इथे अनेक सकाळपासून होते, आता त्यांची संख्या कमी झाली, पण उद्या पुन्हा ते पुन्हा नव्या जोमानं आम्ही या उपोषणामध्ये भाग घेऊ. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की संध्याकाळ झाली तरी देखील या ठिकाणी उपोषणाला भेट देणाऱ्यांच्या कार्यकर्त्यांची गर्दी मात्र संपलेली नाही. आम्ही या ठिकाणी जोपर्यंत पुतळा बाबासाहेबांचा उभा केला जात नाही, जोपर्यंत तो स्थापित केला जात नाही, तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण सातत्याने पुढे चालू राहणार आहे. हा संदेश या निमित्तानं मी आंबेडकरी जनतेला देऊ इच्छितो आणि सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यावं असं ही नम्र आव्हान, कारण ही बाबासाहेबांची प्रज्वलित चळवळ आहे, या चळवळीबरोबर यावं अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.